नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्याही घरात काळी जादू करणी कशी ओळखायची, त्याची लक्षणे आणि उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुमच्या घरात अशांत वातावरण आहे, चिडचिड, वादविवाद, नकारात्मकता, ऊर्जा यांचा त्रास होतोय. हा सोपा उपाय आणि शांती सकारात्मकतेचा वातावरणात जाऊया. तुमच्या घरात वारंवार चिडचिड, दवाखाने, नकारात्मकता, ऊर्जा जाणवते का? घरी आल्यावर डोकं जड पडतं आणि बाहेर जावं असं वाटतं. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या सोप्या विनाखर्चिक उपायाने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. का तर काळी जादू ही एक अंधश्रद्धा आहे, ज्यामध्ये एका एखाद्या व्यक्तीवर वाईट परिणाम करण्यासाठी मंत्र, तंत्र आणि तोटके यांचा वापर केला जातो. अनेक लोक अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि त्यांच्यावर काळी जादू झालेली आहे असा दावाही करतात. तर काळी जादू झालेली आहे असे दर्शवणारी लक्षणे कोणती आहेत? तर हृदयाचे ठोके वाढणे. ऊर्जेचा हल्ला झाल्यास हृदयाचे ठोके वाढू शकतात. श्वासांची गती वाढणे. तांत्रिक अटक झाल्यास श्वासांची गती वाढू शकते. तर तिसरा आहे भयानक स्वप्ने. काळ्या जादूच्या वेळी रात्रीचे भयानक स्वप्ने पडू शकतात. आणि चौथा चौथा लक्षण आहे, ज्या व्यक्तीवर काळी जादू झालेली आहे त्याला एकटेपणा चांगला वाटू शकतो. तर राग येणे आहे पाचवा लक्षण. काळ्या जादूमुळे नेहमीच राग येऊ शकतो. ही कारणे आहेत. तर या या आपण उपाय बघूयात, यावर उपाय. तर नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा सोपा उपाय आहे. तर साहित्य घ्या, फिटकरी, पाणी, स्प्रे बॉटल. एका पातेल्यात पाणी घालून उकळून घ्या. उकळत्या पाण्यात फिटकरी टाका आणि पाच मिनिटं उकळून घ्या. पाणी थंड झाल्यावर ते गाळून स्प्रे बॉटलमध्ये भरा. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, बाल्कनी, लॉफ्ट आणि जिथे उजेड येत नाही अशा ठिकाणी हे पाणी स्प्रे करा. देवाचा जप करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत घरात पाणी शिंपडा. पुढील तीन दिवस हेच पाणी फरशी पुसण्यासाठी वापरा. फरशी पुसताना आतून बाहेरच्या दिशेने पुसून बाहेर पाणी टाकून द्या. तर हा उपाय सरळ तीन दिवस करायचा आहे. उपाय करण्याचे फायदे कोणते आहेत? घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते. कुटुंबातील सदस्यांमधील वादविवाद कमी होतात. घरात शांतता आणि प्रसन्न निर्मा वातावरण निर्माण होतं. काम आणि अभ्यासात मन लागू लागते. घरातून बाहेर पडण्याची इच्छा कमी होते. हा उपाय विना खर्चिक आहे आणि सोपा आहे. तुम्हाला जर नकारात्मकता ऊर्जेचा त्रास असेल, तुम्हाला हा उपाय आठवड्यातून एकदा करू शकता. त्रास नसेल तर तुम्ही हा उपाय महिन्यातून एकदा तरी कराच. हा उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता आणि घरात शांत प्रसन्न वातावरण निर्माण करू शकता. आणि काही उपाय घरातले नियम.
घरातील नियमितपणे स्वच्छता ठेवा. घरात सकारात्मकता विचार करा आणि चांगले बोलून वागणे. घरात धूप आणि दीप प्रज्वलित करा. घरात तुलसी, चंदन आणि कडुलिंबाची रोपे लावा. थोडा काळ नियमितपणे हे उपाय केल्यास तुम्हाला चांगले परिणाम दिसायला लागतील. म्हणून धीर धरा आणि घरगुती उपाय करून पहा. तुमच्या घरात सकारात्मक आणि सुख आणि सुख येवो हीच आमची शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही हा उपाय आवडला तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.